ओम नमो आदेश. संपूर्ण व्हिडिओ बघण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. वेरूळ वेरूळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे ऊर्जेचं माहेरघर आणि याच वेरूळला आता आपण जाणार आहोत. परंतु जाताना आपल्याला लागतोय बघा हा असा घाट आणि सुंदर अशा झाडांचा हा दळणवळणाचा रस्ता. आता हा रस्ता कुठून लागतो तर रत्नापूरवरनं निघाल्याच्या नंतर आपण वेरूळला ज्यावेळेस जात असतो तर त्यावेळेस हा आपल्याला चार किलोमीटरचा घाट लागतो. आता आपण कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता थेट आलोय बघा त्या आश्रमामध्ये जिथं मी तुम्हाला घेऊन जाणार आहोत. आणि हा आश्रम कुणाचा आहे माहिती आहे का मित्रांनो? तर हा आश्रम आहे श्री चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं. इथं खूप सुंदर असं भव्य दिव्य मंदिर आहे. वेरूळच्या कोणत्याही तुम्ही आश्रमामध्ये जा, तिथं स्वच्छता तुम्हाला इतकी सुंदर अशी दिसेल की तुम्ही म्हणाल की काय साक्षात इथे देव असतो की काय. इतकं सुंदर असं वातावरण आणि या वातावरणामध्ये असणार ही अशी झाडी झुडपे यांना बघूनच माणसाचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आपण समोर जे बघताय तर ते आहे बघा श्री चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं मंदिर. किती सुंदर असं वातावरण आहे ना. ज्यावेळेस मी हे वातावरण साक्षात अनुभवतोय ना तर मला असं वाटतंय की खरंच आपण एखाद्या देवाचं दर्शन साक्षात करतोय की काय. इतकं भारी, इतकं सुंदर असं मनमोहक प्रसन्न करणारं वातावरण होतं, काय सांगावं. आपण एकदा श्री चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं दर्शन घेऊन घ्यावं. त्यानंतर मी तुम्हाला बाजूच्या मंदिराचं दर्शन घडवून आणतो. आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजूबाजूला आपण बघितलं तर हे असं नवनाथांचे भिंतीवरती चे चित्रिकीकरण केलेलं आहे.
ओम चैतन्य कानिफनाथाय ओम चैतन्य रेवनाथाय
तर तुम्हाला नवनाथांचा जन्म कसा झाला हे माहिती आहे का?
ओम चैतन्य
तर मित्रांनो तुम्हाला हे बघायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये मी श्री क्षेत्र मायंबा व श्री क्षेत्र मढी जेथे की श्री संजीवन समाधी आहेत त्यांची, तर त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे श्री नवनारायणांचे अवतार कसे नवनाथांच्या रूपामध्ये आले. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघून घ्या आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.